सोशल मीडियावर रील्स तयार करून आपली ओळख निर्माण करणाऱ्या नांदेडच्या रील्स कलाकारांचा विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाच्या वतीने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अवॉर्ड देऊन सत्कार करण्यात आला.
पर्यावरणाची जनजागृती करत
शहरातील एका खाजगी हॉटेलमध्ये बुधवारी या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नांदेडची आत्याबाई फेम कल्पना खानसोळे, जयश्री राठोड, गजानन गिरी, बळी डिकळे, अरुणा भायगावे, जयपाल गायकवाड, ईशान खान यासह अनेक रील स्टारला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी सभापती संगीता डक, विठ्ठल पाटील डक यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सन्मानचिन्ह आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती देऊन रील स्टारचा सत्कार करण्यात आला. डक कुटुंबियांकडून नांदेड उत्तर मतदारसंघात घरोघरी विठ्ठल रुक्माई मूर्ती देण्याचा संकल्प सुरू आहे.
आजच्या या सगळ्या सोहळ्यामध्ये आपला विशेष सन्मान केला जातोय, कारण नांदेड झाला असेलच. सो जयपालजींचं सुद्धा खूप खूप अभिनंदन आहे. आणि फेसबुक वरती गाजतायत. अरुणाजींचा हा सन्मान. शिक्षण किती झालंय हे मॅटर करत हा तुम्हा सर्वांचं लक्ष कार्यक्रमात आहे हे पाहून आम्हाला खूप आनंद झाला. त्यासाठी हा विशेष सन्मान करण्यासाठी स्टेजवरती यावं. माधव सर, कृपया आपण मंचावर
नांदेड इन्फ्लुएन्सर जे आहेत त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण मिंट हॉटेलमध्ये एक कार्यक्रम आयोजित केलेला होता. आपल्याला माहिती आहे की समाज जीवनामध्ये जगत असताना वेगवेगळ्या व्यक्तींचा समाज जीवनावर परिणाम होत असतो. जसं की संत असतील, सामाजिक समाजसेवक असतील. त्याचप्रमाणे आता सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियामध्ये जे रील स्टार आहेत त्यांचा या समाज जीवनावर परिणाम होत असतो, त्यांनी केलेल्या कामामधून, त्यांनी केलेल्या रील्समधून. आणि अशाच ह्या रील स्टारचा आम्ही या ठिकाणी सन्मान करण्यासाठी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी या ठिकाणी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
यावं. हा सन्मान होतो. तुमचं रील बघताना कसे हस स्माईल येते चेहऱ्यावर, तशी येऊ द्या स्माईल. अरे समोर बघून हसा. आता नेमकं कोणत्या कॅमेऱ्याकडे बघावा प्रश्न नका विचारू. समोर बघा आणि हसा. हा, सेम तशी स्माईल ठेवा. व्हेरी गुड, होत आहे व्हायरल.